अकोला शहराजवळ शेगाव टी पॉइंट ते रिधोरा मार्गावरील दुभाजकांवर सौंदर्यीकरणाऐवजी आता संकट निर्माण झाले आहे. काटेरी झुडपांची अनियंत्रित वाढ रस्त्यावर झुकली असून अपघाताचा धोका वाढला आहे. नागरिकांनी प्रशासनाकडे लक्ष वेधले आहे. अकोला शहरालगतच्या शेगाव टी पॉइंट ते रिधोरा मुख्य मार्गावरील दुभाजक पूर्वी सौंदर्यीकरणासाठी सजवले गेले होते. मात्र सध्या ती झाडे सुकून गेल्याने त्यांची जागा कडुनिंब, रुई आणि अन्य काटेरी झुडपांनी घेतली आहे. ही झुडपे सध्या अनियंत्रितपणे वाढून रस्त्यावर झुकली आहेत आणि वाहन चालकांसाठी गंभीर धोका निर्माण करत आहेत. विशेषतः रात्रीच्या वेळी समोरून येणाऱ्या वाहनांची हेडलाईट या झुडपांमध्ये अडकल्याने दृश्यता कमी होते. परिणामी अपघाताची शक्यता वाढली आहे. यामुळे वाहनधारक, प्रवासी आणि स्थानिक नागरिक त्रस्त झाले असून प्रशासनाकडे तीव्र नाराजी व्यक्त करत आहेत. दुभाजकांचे सौंदर्यीकरण केवळ सजावटीपुरते मर्यादित नसते, तर वाहतुकीच्या सुरक्षिततेसाठीही ते अत्यंत महत्त्वाचे असते. मात्र या मार्गावरची झुडपे आणि दुभाजकांची देखभाल होत नसल्याने ही वाहन चालकांसाठी अपघाताचे निमंत्रण ठरत आहेत. स्थानिकांनी प्रशासनाकडे काटेरी झुडपे तात्काळ छाटून मार्ग मोकळा करण्याची आणि रस्त्यांची नियमित देखभाल करण्याची मागणी केली आहे. आता प्रशासन याकडे लक्ष देते का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.